ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दुचाकी नदीवरील पुलाला धडकून अल्पवयीन मुलगा गंभीर जखमी. राधानगरी तालुक्यातील सरवडे येथील घटना. सरवडे येथे दुधगंगा नदी पुलाजवळ सरवडेहून अकनूरकडे जाणाऱ्या इयत्ता नववीत शिकणारा अल्पवयीन मुलगा प्रतीक विक्रम पाटील हा धडकून गंभीर जखमी झाला. अकनूर येथे राहणारा हा तरुण सरवडे येथे खरेदीसाठी आला होता. सुमारे बाराच्या सुमारास मोटरसायकलच्या हँडलला पिशवी बांधून तो अकनूरकडे परत जात होता, परंतु अचानक मोटरसायकलच्या हँडलला बांधलेली पिशवी अडकल्याने त्याचा मोटरसायकलवरील ताबा सुटून ती दुधगंगा नदी पुलावरील कटड्याला घासत गेली आणि त्याच्या तोंडाला जबर इजा झाली. सुदैवाने कटड्याला धडकल्याने ती मोटरसायकल पुलावरून खाली कोसळली नाही, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मोटरसायकल स्वाराच्या स्वतःच्या चुकीमुळे अपघात झाल्याने त्याची नोंद कुठे झाली नाही. त्यामुळे लहान मुलांच्याकडे मोटरसायकल चालवण्याचे अपुरे ज्ञान असल्याने व वाहन वेगावर नियंत्रण नसते, त्यामुळे असे लहान मोठे अपघात होतात, अशा नागरिकातून प्रतिक्रिया उमटत होत्या. महानकार्य न्यूजसाठी युवराज पाटील, सरवडे.